आगामी निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर राजकीय क्षेत्रात हालचाली होत आहे. अनेक मातब्बर नेते सुद्धा आपल्या पक्षाला रामराम ठोकून इतर पक्षात प्रवेश करीत आहे. आता अमरावती जिल्ह्यात अनेक वर्ष भाजपाचे कट्टर नेते समजले जाणारे माजी मंत्री जगदीश गुप्ता यांनी भाजपा पक्षाला रामराम ठोकून थेट शिंदे गटातील शिवसेनेत गेले. एका कार्यक्रमात उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या उपस्थितीत जगदीश गुप्ता यांनी शिवसेनेत पक्षप्रवेश केल्याने भाजपा पक्षाला मोठी खिंडार पडल्याचे दिसून येत आहे. आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर अमरावती जिल्ह्यातील राजकारणात मोठ्या राजकीय हालचाली होत आहे. सोमवारी रात्री जगदीश गुप्ता यांच्यासह अमरावतीचे माजी महापौर नितीन वानखेडे, अमरावती महापालिकेचे स्थायी समितीचे माजी सभापती नितीन चांडक, राजू राठी, विलास रोढे आणि महापालिकेतील माजी विरोधी पक्षनेता सुरेंद्र पोपली शिवसेनेत सामील झाले. यासोबतच अमरावती महापालिकेचे मनीष जोशी, सुभाष रत्नपारखी, प्रशांत महाजन, अनिल कडू, भास्कर मानमोडे, वासुदेव देऊळकर आणि चिखलदरा नगर परिषदेचे डॉक्टर राजेश जयपूरकर हे भाजपाचे माजी नगरसेवक देखील शिवसेनेत दाखल झाले. हिंदुत्वाचा विचार घेऊन विधानसभा निवडणूक लढवली. आता हाच विचार समोर नेत अमरावती शहरात शिवसेनेचे संघटन बळकट करणार आहे. येणाऱ्या महापालिका निवडणुकीत आमचं वर्चस्व सिद्ध करण्याचा आम्ही सर्व शिवसैनिक प्रयत्न करणार आहोत, असं जगदीश गुप्ता यांनी स्पष्ट केलंय.